Audio Jungle.
अरे या जरांगेचं करायचं काय? अरे या सुरेश धसचं करायचं काय? अरे या संदीप क्षीरसागरचं करायचं काय? ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. अमर रे अमर रे.
नऊ डिसेंबरला या ठिकाणी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग या ठिकाणी स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची हत्या झाली. त्या हत्येतील आरोपी आज पोलिसांच्या ताब्यात आहेत. सरकारने एस I T बसवली आहे, सरकारने सी I D कडे तपास दिलाय, बीडचे पोलीस तपास करतायत. वरिष्ठ पातळीवर मुख्यमंत्र्यांपासून या प्रकरणामध्ये लक्ष आहे आणि आरोपी ताब्यात असताना सुद्धा केवळ वंजारी समाजाची होत असलेली प्रगती देखवत नसल्यामुळं, पाहवत नसल्यामुळे या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री असणारे आमचे समाजाचे भूषण आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांचा कुठलाही समन नसताना राजीनामा मागणे, यांच्याबद्दल चुकीची वक्तव्य करणे. परवा चार जानेवारी रोजी मनोज जरांगे हा परभणीमध्ये बोलत होता. मुळामध्ये हा शिकलेला नाही, मुळामध्ये याचं शिक्षण झालं नाही, त्यामुळे लोकांनी जेवढं लावून दिलं तेवढा हा बोलतो. हा म्हणाला की या ठिकाणी धनंजय मुंडे यांना आम्ही मारू, धनंजय मुंडे यांची गाडी अडवू आणि या वंजारी समाजाला आणि धनंजय मुंडेंना त्यांच्या घरात घुसू घुसू मारू, अशा पद्धतीचं वक्तव्य आपल्या सर्व चॅनलवर मनोज जरांगे नामक माते फिरून केलेलं आहे. अतिशय चुकीचं वक्तव्य केल्यामुळं मुंडे परिवार, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या परिवाराचं ओबीसी आणि वंजारी समाजासोबत या ठिकाणी कडक नातं असल्यामुळं, अतिशय जवळचं नातं असल्यामुळं या समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. अंजली दमानिया नावाची जी सुपारीबाज सामाजिक कार्यकर्ती आहे त्या बाईंनी सांगितलं की या समाजाच्या लोकांना चुकीच्या पद्धतीने नोकऱ्या लागलेल्या आहेत. त्यामुळे आज आमचे I A S officer असतील, आमचे I P S असतील, I R S असतील, आमचे डेप्युटी कलेक्टर असतील, आमचे कमिशनर असतील, आमचे तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, आमचा एस टी महामंडळाचा कंडक्टर असेल, ड्रायव्हर असेल, आमचा पोलीस कॉन्स्टेबल असेल, हे सगळे लोक काबाड कष्ट करून लावलेत. आमच्याकडे जमिनी नव्हत्या, आम्ही या ठिकाणी मेहनत करून, आई वडिलांनी ऊसतोड करून या ठिकाणी मुलांना शिक्षण दिलं आणि केवळ संत भगवान बाबा आणि वामन भाऊंनी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाला आम्ही आमचं हत्यार समजलं आणि शिक्षणाच्या जोरावर आम्ही आमच्या समाजाची प्रगती केली. पण आमच्या समाजाची प्रगती यांना देखवत नाही, यांना पाहवत नाही, म्हणून हत्या प्रकरण बाजूला ठेवून या ठिकाणी मनोज जरांगे असेल, अंजली दमानिया असेल, या ठिकाणी चुकीच्या मागण्या करतायत आणि या मागण्या करून समाजातील माते भडकवण्याचं काम त्यांनी केलं आहे. धनंजय मुंडे यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे, धनंजय मुंडेंच्या कुटुंबाला धोका निर्माण झाला आहे, वंजारी समाजाच्या लोकांना धोका निर्माण झाला आहे. मनोज जरांगेमुळे आज वंजारी लोक घाबरलेले आहेत. त्यामुळे माझी सरकारला आणि ठाण्याच्या पोलीस आयुक्ताला विनंती आहे की मनोज जरांगे आणि अंजली दमानिया यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी. कलम तीनशे त्रेपन्न दोन नुसार त्यांच्यावर बी एन एस कायद्यानुसार गंभीर अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा. या मागणीसाठी आम्ही तमाम वंजारी आणि ओबीसी समाज मुंबई परिसरातला आज ठाण्यामध्ये जमलेला आहोत. या सर्वांच्या समोर, महाराष्ट्राच्या समोर सकल वंजारी समाजातर्फे आणि सकल ओबीसी समाजातर्फे मनोज जरांगे या नालायक माणसाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो, अंजली दमानियाचा निषेध करतो आणि थांबतो.
Audio Jungle.